नमस्कार, मी आहे अश्विनी आणि Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 36 साईज ब्लाऊजची डायरेक्ट अस्तरवरती कटिंग कशी करायची ते. चला तर मग आता आपण सर्वप्रथम घडी घालून घेऊया आपल्या अस्तरची. अशा पद्धतीने डिझायनर साडीवरचा हा ब्लाऊज आहे, ज्याच्या पाठीमागे पण आणि स्लीव्हला पण डिझाईन आलेली आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे. अशा पद्धतीची डिझाईन आलेली आहे स्लीव्हजवर आणि पाठीवर सुद्धा. तर आता ह्याचंच आपल्याला कटिंग करायचं आहे. तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी अस्तरची घडी घालून घेतलेली आहे, पाहू शकतो. आता आपल्याला या ठिकाणी मापे टाकायचे आहेत. तर आपल्या ब्लाऊजची उंची आहे 12.5 इंच, तर आपण घेणार आहोत 13.5 इंच. 1 इंच प्लस करायचे पाठीमागच्या उंचीमध्ये. पाठीमागच्या उंचीमध्ये आपण 1 इंच प्लस केले आणि समोरच्या उंचीमध्ये 1.5 इंच प्लस करायचं म्हणजे 14 इंच. अशा पद्धतीने 13.5 आणि 14 दोन्ही याच्यावर आपण मार्किंग केलेलं आहे. आता आपल्याला पाठीमागचा भाग सर्वप्रथम टाकायचा आहे. 36 साईजसाठी गळा घेणार आहोत 2.25 इंच आणि शोल्डर घेणार आहोत 3 इंच. गळा 2.25 इंच आणि शोल्डर 3 इंच, म्हणजे ह्याचा पूर्ण शोल्डर झाला 5.25 इंचाचा. मोंढा घ्यायचा आहे 5.5 इंच, मोंढा 5.5 इंच घेऊया आणि पूर्ण रुंदी घेऊया 10.75 इंच. 11 इंच पण घेऊ शकता. पाठीमागच्या मोंढ्याला 1.5 इंचावर आकार द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने मोंढ्याचा आकार कंप्लीट करून घ्यायचा आहे. पाठीमागच्या मोंढ्याला 1.5 इंचावर आकार दिला. आता टाकूया समोरचा गळा. समोरचा गळा टाकायचा आहे 5.5 इंचावर. 5 इंचाचा तयार गळा आपल्याला ठेवायचा आहे आणि 2.25 इंच गळा रुंदी, 2.25 इंच गळा रुंदी. परत गळ्याचा ड्रॉप तयार करून घ्यायचा आणि समोरच्या गळ्याला गोलाकार द्यायचा. आता आपण पाठीमागचा गळा टाकणार आहोत. पाठीमागचा गळा घेऊया आपण 5.5 इंच आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन म्हणजे 6 इंच, म्हणजे हा गळा आहे आपला 7.5 इंचाचा. 2.25 इंच गळा रुंदी आणि ड्रॉप तयार करून घ्यायचा. गळ्याचा ड्रॉप तयार केल्याच्या नंतर गळ्याला पण गोलाकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने गळ्याला गोलाकार दिलाय. आता समोरचा मोंढा टाकायचा आहे 5.5 इंचावर. 5.5 इंच समोरचा मोंढा आणि पूर्ण रुंदी घ्यायची आपल्याला 11.5 इंच.
11.5 इंच रुंदी घेऊन मार्किंग करून घ्यायचंय. अशा पद्धतीने 11.5 इंच घेतलंय. 1 इंचावर मोंढ्याला आकार द्यायचा, समोरच्या मोंढ्याला 1 इंचावर आकार द्यायचा आहे. आणि आता 14 इंच उंची घेऊन खालच्या साईडने 13 इंच आपल्याला टक्स पॉइंट घ्यायचा आहे. म्हणजेच वर मोंढ्याच्या साईडपेक्षा 1 इंच खालच्या साईडला वाढवून घ्यायचं आहे आपल्याला, ते प्रिन्स कटच्या टक्ससाठी. तर अशा पद्धतीने ही आपली पूर्ण मापे टाकून झालेली आहेत. अशा पद्धतीने आपली ही पूर्ण मापे टाकून झालेली आहेत 36 साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजची. आता आपल्याला ह्याचं कटिंग करायचं आहे. आता आपल्याला ह्याचं कटिंग करून घ्यायचं आहे. पाठीमागचा आणि पुढचा दोन्ही भाग वेगळे करायचे आणि नंतर प्रिन्स कटचा आकार द्यायचा. पाठीमागचा भाग पण कट करून घेऊ आपण. आता आपण प्रिन्स कटचा आकार देऊन घेऊया. हा आपला समोरचा भाग आहे. गळ्याच्या साईडने 3.5 इंच अंतर घ्यायचंय आपल्याला. 3.5 इंच अंतर घेऊन टक्स पॉईंट टाकायचा आहे. टक्स पॉईंट आपण टाकूया 1.5 इंचावर. तर वरच्या साईडला आपण टक्सची उंची घ्यायची आपल्याला 9 इंच आणि टक्स पॉईंटची उंची 9 इंच घेतलेली आहे. आता हा जो 1.5 इंच अंतर ठेवलेला आहे ह्याला आपण आपल्या टक्स पॉईंटमध्ये मिक्स करून मोंढ्यामध्ये न्यायचा अशा पद्धतीने होऊ शकतो. अशा पद्धतीने आता आपला प्रिन्स कटचा आकार रेडी झालेला आहे. आता आपल्याला याचं कटिंग करून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने आता आपलं हे प्रिन्स कट 36 साईजचं अस्तर कटिंग झालेलं आहे. आता आपल्याला लगेचच ब्लाऊज पीसावर हे ठेवून ब्लाऊज पीस पण कटिंग करायचं आहे. तर सर्वप्रथम आपण ब्लाऊज पीस आधी अंथरून घेऊया. अशा पद्धतीने उघडायचा आणि अंथरून घ्यायचा आणि गळा व्यवस्थित ठेवून घ्यायचा पाठीमागचा. अशा पद्धतीने आपण पाठीमागचा गळा व्यवस्थित ठेवून घेऊया आणि मग नंतरच कटिंग करूया, जेणेकरून ही जी डिझाईन आहे ती व्यवस्थित येईल गळ्यावर. अशा पद्धतीने आपण हा पार्ट ठेवलेला आहे. अशा पद्धतीने हा पार्ट आपण ठेवलाय. आता आपण ह्याचं घेऊया कटिंग करून. अशा पद्धतीने पूर्ण पार्ट आपण ओपन करून ठेवून त्याचं कटिंग केलेलं आहे, जेणेकरून आपली जी डिझाईन आहे ती बरोबर येईल. अशा पद्धतीने पाहू शकता. आता आपण हा पार्ट बाजूला ठेवूया. अशा पद्धतीने आपण कट केलेला आहे. आता आपण बाकीचे पार्ट कट करून घेऊया. तर ह्या ब्लाऊज पीसाची आपण दुहेरी घडी केलेली आहे आणि आता समोरचे भाग आपण या ठिकाणी ठेवून कटिंग करून घेऊ. अशा पद्धतीने ठेवलेला आहे. आता आपण याचं कटिंग करून घेऊया.
तर अशा पद्धतीने आपलं हे 36 साईजचं प्रिन्स कट ब्लाऊजचं पूर्ण कटिंग या ठिकाणी डायरेक्ट कापडावरती झालेलं आहे. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.